नमस्कार मित्रांनो ए जे अकॅडमी या अकॅडमीमध्ये तुमचे स्वागत आहे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा बेलायकन प्रेस करा आणि शेअर करा तर मित्रांनो आता आपले पुढचे प्रकरण आहे मसावीच परंतु थोडीशी हार्ड लेवल आहे अपूर्णांक हा आपला आता पुढचा टॉपिक आहे तर अपूर्णांक या पद्धतीमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना लसावी मसावी काढण्यासाठी थोडं अवघड जाते तर आपण पाहूयात हे प्रकरण आपण कसे सोप्या प्रकारे सोडवण्यात येईल ते तर बघा पहिले गणित आहे सात छेद दोन व पस्तीस छेद चार या यांचा मसावी किती यांचा मसावी किती बरोबर तर पहिला पर्याय बघा चार छेद सात दुसरा पर्याय बघा तीन छेद सात तिसरा पर्याय बघा सात छे चार आणि चौथा पर्याय बघा सात छे तीन तर आता आपण काय करायचं का आहे बघा विचारलेला प्रश्न काय आहे सात छे दोन व पस्तीस छे चार यांचा मसावी किती प्रश्न काय विचारलेला आहे मसावे किती मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलेलं आहे तशा प्रकारे आपल्याला मसावी काढायचा आहे बघा आता आपण उत्तरास सुरवात करूया सात छे दोन जशीच्या तशी घ्यायची आणि दुसरी संख्या काय किती आहे पस्तीस छेद चार यांचा काय काढायचा आपल्याला मसावी काढायचा आहे आता आपण काय करणार मसावी विचारलाय म्हणून अंशात जी संख्या आहे त्या दोन्ही संख्याचा आपण काय काढणार मसावी काढणार कुठली कुठली संख्या आहे बघा सात आणि कुठली आहे पस्तीस तर आता सातचे भाग पाडा आणि पस्तीसचे भाग पाडा किती सात गुणिले एक सात एके सात आणि पस्तीस चे किती पडतील साता पाचा पस्तीस बरोबर आता ह्यांचा मसावे काढायचा आपल्याला मसावे आपण काढताना काय करतो दोन्ही संख्यामध्ये सामायिक अवयव कोणते आहे ते आपण पाहतो तर सामायिक अवयव कोणता आहे सात सात आता पाच आणि इथं एक आहे हे काय सामायिक अवयव नाही त्याच्यामुळे आपण हे दोन्ही संख्या घेणार नाही बरोबर तर बघा मित्रांनो आपला मसावे हा सात निघालेला आहे तर आता आपण काय करणार आता पुढे सात आणि पस्तीस बरोबर का सात आणि पस्तीस यांचा आपला काय निघालेला आहे मसावी सात निघालेला आहे आता दुसरा छेदात बघा किती आहे तिथे दोन आहेत छेदात चार आहेत तर ह्यांचे आपल्याला काय काढायचा लसावी काढायचा कुठली संख्या आहे दोन आणि चार दोनचे भाग पाडा दोन गुणिले एक चार चे किती पडणार दोन गुणिले दोन बघा आता दोघांमध्ये सामायिक अवयव कोणता आहे दोन दोन घेतला आता ह्याच्यात आपल्याला मसावी नाही है, तर ह्याचा काय काढायचा आहे आपल्याला लसावी बरोबर का ह्याचा काय काढायचा आहे लसावी काढायचा म्हणून ह्याच्यात सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव बरोबर का मग असामायिकावर कोणते कोणते आहेत दोन आणि एक आता एक काय लिहिला किंवा नाही लिहिला तरी चालतो म्हणून आपण राहिलेले कुठले दोन म्हणून हे दोन घेणार झाला यांचा गुणाकार बेदोनी चार आता बघा आपल्याला दोन्ही संख्या सापडलेल्या आहेत सातचा आणि पस्तीसचा आपल्याला काय सापडला आहे हा मसावी आणि दोन आणि चारचा आपल्याला हा काय सापडलेला आहे लसावी मग दशी संख्या अंशात काय होते सात आणि पस्तीस होते म्हणून अंशात काय जाणार सात आणि छेदात दोन चार आहेत म्हणून छेदात काय जाणार चार हे आपल्या बघा उत्तर निघालेलं आहे तर पर्याय क्रमांक बघा की तो आहे सात छेद चार सात छेद चार म्हणजे तिसरा हा पर्याय आपला उत्तर आहे सात छेद चार हा आपला मसावी निघालेला आहे बघा मित्रांनो आता दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे बघा प्रश्न काय आहे जरा नीट आहे का, का? अपूर्णांक आहे थोडासा जरा अवघड प्रश्न आहे परंतु साठी खूप सोप्पा आहे बघा पुढे चार दिलेले आहेत आणि एक छेद दोन पुढे तीन दिलेले आहेत तीन छेद चार व पुढे सात दिलेले दिलेले आहेत एक छेद दोन चा मसावी किती बरोबर ह्यांचा आपल्याला काय काढायचा आहे मसावी काढायचा आहे असा ज्यावेळेस अपूर्णांक येतात सगळ्या विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं की हा सोडवायचा कसा तर बघा खूप सोप्पा आहे काही जास्त अवघड नाही आहे आपल्याला ह्याचा पहिल्यांदा अंश म्हणजे छेद म्हणजे अंश आणि छेद असा प्रकार आपल्याला करून घ्यायचे हे जे पुढची जी, जी संख्या आहे चार तीन व सात ह्या आपल्याला सामायिक आणि कॉमन करून घ्यायचे आहेत थी। ठीक आहे पहिला बघा अंक काय आहे पुढे चार आहे एक छेद दोन ह्याचा आपण सामायिक कसा करून घेऊ शकतो दोनचा चारचा गुणाकार गुणाकार होणार किती होता चार जुनी आठ आणि अंशातली ही जी संख्या आहे ती बेरीज म्हणून आपण गणली जाते ठीक थी? आहे चार जुनी आठ अंशात एक आहे म्हणून तो बेरीज झाली म्हणजे किती झाली चार दोन आठ आणि एक नऊ मग किती झाले नऊ छेद झाले बरोबर पुढचा किती आहे पुढे तीन तीन छेद चार आता काय होणार ह्यांचा गुणाकार आणि वरची संख्या अंशाची जी संख्या आहे ती बेरीज केली जाते बरोबर मग चार त्रिक बारा बारा आणि तीन पंधरा मग झाले किती पंधरा छेद चार बरोबर पुढची किती संख्या आहे सात है। चा बर, उदा, छे सात पुढे आहेत आणि एक छेद दोन आहेत ह्यांच्यात काय होणार सातचा दोन चा गुणाकार आणि वरती अंशात जो एक आहे तो मिळवला जाणार बरोबर सात जुनी चौदा चौदा हा वरचा एक आहे म्हणजे किती झाले पंधरा किती झाले पंधरा छेद दोन आपल्याला तिन्ही संख्या मागाशी आता बघा पहिल्या गणिताप्रमाणे आपण ह्या सगळ्यांचे जे समीकरण आहे ते आपण अपूर्णांकात करून घेतलेले आहेत म्हणजे अंशात नऊ आणि छेदात दोन अंशात पंधरा छेदात चार अंशात पंधरा छेदात दोन ह्या प्रकारे आपण सगळे काही समीकरण घेतलेले आहे आता आपण पुढे काय करायचे आहे ते बघा आता पहिली संख्या किती आहे नऊ दोन दुसरी संख्या आपल्याला काय मिळालेली आहे पंधरा चार आणि तिसरी संख्या काय मिळालेली आहे पंधरा छेद दोन बरोबर तर आपल्याला काय सांगितलं आहे मसावी बरोबर आता मग अशी पहिल्या प्रकरणात शिकवल्याप्रमाणे आपण काय करणार नऊ पंधरा आणि पंधराचं काय काढणार मसावी ह्या ज्या अंशातल्या ज्या संख्या आहेत त्यांचा आपण काय काढणार मसावी मग आता पहिली संख्या किती आहे बघा मित्रांनो कधी पण आपण मसावी सांगितला काढायला त्यावेळेस आपण काय करतो अंशात ज्या संख्या आहेत त्यांचा आपण मसावी काढतो आणि छेदातल्या ज्या संख्या आहेत त्यांचा आपण लसावी काढतो तर त्याचप्रमाणे आता आपण उत्तरात सुरुवात करूया बघा आता चा आपण काय काढणार आहे मसावी काढायचा आहे मग आता त्याला काय करणार पहिले ह्या संख्येचा आपण अवयव पाडून घेणार आहेत अंशात किती संख्या आहे नऊ चे अवयव पाडा तीन गुणिले तीन दुसऱ्या संख्येमध्ये अंशात कुठला आहे पंधरा मग ह्याचे किती पडणार तीन गुणिले पाच पाच त्रिक पंधरा तिसऱ्या संख्येमध्ये अंशात कुठला आकडा आहे पंधरा मग ह्याचं पण सेम तसं तिनापाची पंधरा आता आपल्याला काय काढायचं आहे मसावी मसावी म्हटले की का आपण काय करतो की तिन्ही संख्यामध्ये जे सामायिक अवयव असतात ते आपण घेतो बरोबर तर बघा सामायिक अवयव कोणते कोणते आहेत तीन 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 म्हणून हे तीन बरोबर इथे वर... आपण तीन घेतले आता परत याच्यात सामायिक अवयव कोणते आहेत का नाही इथे पाच आहेत इथे पाच आहेत पण इथे तीन आहेत मग या तिन्हींमध्ये सामायिक अवयव कोणतेच नाहीत म्हणून आपला मसावी फक्त किती निघालेला आहे तीन तर बघा आपला तीन हा मसावे निघालेला आहे आता पुढे हे सगळ्या बघा मित्रांनो आता आपल्याला अंशात ह्या तीन संख्या सापडलेल्या आहेत किती नऊ पंधरा आणि पंधरा बरोबर तर आता आपल्याला यांचे मसावे काढण्यासाठी अवयव पाडून घ्यायचे आहे तर तीनचे अवयव पाडा बघू तीनचे अवयव कसे होते हो। तीन गुणिले तीन बरोबर का नऊ झाले बरोबर आता पंधराचे किती पडते तीन गुणिले पाच पाच त्रिक पंधरा आणि ह्या पण पंधराचे सेम तसेच तीन गुणिले पाच पाच त्रिक पंधरा आता आपण पुढे काय करू शकतो मसावी काढायचा म्हटलं की ह्या तिन्ही संख्यामध्ये जे समान अवयव असतात त्यांचा आपण मसावी काढतो तर आपल्याला ह्याच्या मध्ये समान अवयव कुठला आहे तीन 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 म्हणून इथे घेतला तीन आता बघा पुढे इथे तीन आहेत इथे पाच आहेत इथे पाच आहेत परंतु हे सामायिक अवयव अवयव आहेत का तर नाही इथे पाच आहेत इथे पाच आहेत परंतु इथे पाच नाहीत त्याच्यामुळे आपल्याला फक्त ह्याचा अंशाचा काय काढायचा आहे मसावी म्हणून फक्त मसावी किती निघणार आपला तीन ठीक आहे हे आपल्याला उत्तर सापडले मसावीचे आता बघा छेदामध्ये किती आहेत दोन पुढची संख्या किती आहे चार त्याच्या पुढची संख्या किती आहे दोन हे झाले अंश आता आपण छेदातले काढणार बरोबर छेदात काय काढणार आपण लसावी बरोबर का छेदात काय काढतो आपण लसावी काढतो तर छेतातली संख्या भाग किती आहे दोन दोन चे भाग पाडा दोन गुणिले एक त्याच्यानंतर किती आहे चार दोन गुणिले दोन त्याच्यानंतर किती आहेत दोन तर दोन गुणिले एक आता लसावी म्हटल्यावर काय सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव आता बघा तर सामायिक अवयव कोणते कोणते आहेत या तिन्हीमध्ये सामायिक अवयव कोणते कोणते आहेत दोन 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 बरोबर म्हणून सिंगल दोन घेतले आहे तिन्हीमध्ये दोन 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 दोन, दोन सामायिक आहे अजून कुठले आहेत आता इथे एक आहे इथे एक आहे इथे पण गुणिले एक म्हणजे एक होऊ शकतो म्हणजे एकचं व्हॅल्युएशन काय नाही आहे दोन आहेत का इथे नाही इथे आहेत का नाही मग आता लसावी काढताना सामायिक अवयवांचा गुणाकार गुणिले असामायिक अवयव हो। आता ह्याच्यात असामायिक अवयव कोणता आहे अजून दोन हिते आहे बरोबर म्हणून गुणिले दोन हिते होणार <coughs> <coughs> बघा मित्रांनो दोन गुणिले दोन म्हणून चार हा काय झाला लसावी झाला बघा छेदात आपल्याला किती सापडले चार आणि अंशामध्ये किती सापडले तीन मग आपले उत्तर किती येणार तीनशे चार हे आपले उत्तर झाले तर पर्याय क्रमांक बघा पहिला जो आहे तीनशे चार हे आपले उत्तर आलेले आहे बघा मित्रांनो आता तिसरं गणित आहे पुढे तीन आहे एक शेद दोन व पुढे आठ आहे तीनशे चार चा मसावी किती बघा मग सांगितल्याप्रमाणे तसंच गणित आहे ते आता आपण पुढे सोडूया पहिला आपण ह्याचं अपूर्णांकामध्ये रूपांतर करणार आहोत बरोबर तर संख्या मांडून घ्या पुढे तीन एक छेद दोन मागे सांगितल्याप्रमाणे काय होणार छेदार पुढच्या संघाचा गुन्हागार होणार आणि अंशाची बेरीज होते बरोबर तर तीन गुणिले दोन किती झाले तीन दोन्ही सहा आणि अंशात किती आहेत एक किती झाले तीन दोन्ही सहा आणि एक सात म्हणजे ह्याचं अपूर्णांकामध्ये रूपांतर कसं झालं सात छेद दोन बरोबर पुढची संख्या घ्या पुढे किती आहेत आठ अंशात तीन छेदा चार काय होणार छेदात पुढच्या संख्येचा गुणाकार आणि वरच्या अंशाचा बेरीज होणार आठ चौक बत्तीस बत्तीस आणि तीन पस्तीस पस्तीस छेद चार बघा आपल्याला अपूर्णांक आप हे मिळालेले आहेत आता काय सांगलेलं आहे त्यांनी यांचा काय काढायचा आहे मसावी मसावी काढायचा म्हणलेलं तर आपण नेहमी सांगितल्याप्रमाणे काय करणार अंशाचा मसावी आणि छेदाचा लसावी तर आपल्याला अंशात कुठले कुठले अंक आहेत बघा याच्यात सात आणि दुसरं कुठलं पस्तीस बरोबर आणि छेदात आपल्याला कोण सापडलेले आहे तिथे मी अंश म्हणून लिहितो बघा छेद छेदात किती आहे दोन आणि किती आहेत चार ठीक आहे आता ह्यांचे अवयव पाडा सात चे किती होणार सात गुणिले एक सात एके सात पस्तीस चे किती होणार सात गुणिले पाच यांचं काय काढायचं आहे अंशय मसावी बरोबर मसावी काढताना काय करतो आपण सामायिक अवयवांचा गुणाकार किती सापडले आपल्याला सात आता इथे पाच आहेत पण इथे पाच नाहीत म्हणल्यावर आपण घेणार का तर नाही का तर मसावीमध्ये असामयिक अवयवांचा गुणाकार येत नाही म्हणून फक्त सामायिक अवयव म्हणून साथ घेतलेले आहेत आता बघा छेदात काय काढायचं आपल्याला लसावी ह्यांचा काय काढायचं आपल्याला लसावी काढायचा आहे बरोबर तर किती आहे त्यांचे भाग दोन गुणिले एक आणि ह्याचा किती होणार चारचा दोन गुणिले दोन बघा लसावी काढताना काय करतो सामायिक अवयवांचा गुणाकार गुणिले असामायिक अवयवांचा गुणाकार आता सामायिक अवयव किती आहे दोन आणि दोन इथे पहिल्यांदा निघाले म्हणजे किती झाले दोन हे गेले आता किती राहिले शिल्लक दोन हे काय आहेत असामायिक अवयव म्हणून इथे दोन घेणार ह्यांचा किती निघाला असावी चार निघाला बरोबर आता बघा अंशात संख्या कुठली आहे आपल्या सात बरोबर इथे सात आहेत इथे पस्तीस आहेत बरोबर इथे सात आहेत त्यांनी इथे पस्तीस आपण याचे अवयव पाडून मसावी किती निघाला आहे आपला सात म्हणून ही अंशाची आहे म्हणून अंशात संख्या किती येणार सात म्हणून सात आणि छेदाचा बघा छेदात दोन आणि चार यांचे आपण अवयव पाडून दासावे किती काढलेला आहे चार म्हणून छेदात किती येणार चार सात छेद चार हे उत्तर आपल्याले निघालेले आहे अशा प्रकारे तुम्ही उत्तर काढू शकता बघा मित्रांनो चौथं गणित आहे चार छेद पाच अब्लिक पाच छेद सहा व सात छेत पंधराचा मसावी किती आता बघा आपण मागास सांगितल्याप्रमाणे काय करणार मसावी विचारलं की अंशांचा मसावी आणि छेदाचा लसावी काढायचा आहे आपल्याला अंश छेद हे दोन्ही माहिती आहेत घ्या आता अंश संख्या कुठली कुठली आहे चार पाच आणि सात बरोबर आता मी समोर न एका एकाखाली एक लिहितो एक हां जेणेकरून आपल्याला अवयव करायला सोपे जाते बघा चार दुसरी किती आहे पाच नंतर किती आहे सात बघा मित्रांनो अंशातल्या आपण चार पाच आणि सात अशा तिन्ही संख्या घेतलेल्या आहेत त्यांचा आपल्याला मसावे काढायचा आहे आणि इथे मी अंश म्हणून लिहितो बघा की जेणेकरून तुम्हाला समजेल आणि इकडे छेद म्हणून लिहितो ज्या खालच्या संख्या कुठल्या कुठल्या आहेत पाच सहा आणि पंधरा यांचा काय काढायचं आपल्याला लसावी काढायचा आहे बरोबर आणि इथे मसावी काढायचा आहे बरोबर का आता बघा आपल्याला मसावी विचारलं म्हणल्यावर अंशतः मसावी निघणार चारच्या अवयव पाडा दोन गुणिले दोन पाचच्या अवयव पाडा पाच गुणिले एक आणि सातच्या अवय पाडा सात गुणिले एक बरोबर आता ह्यांच्यात अवयव कोणते आहेत का बघा दोन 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 आहेत का नाही दोन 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 एक आहेत का नाही मग आता ह्यांचा ज्यावेळेस समान अवयव कोणते नसतात त्यावेळेस इथे पुढचा एक भाग घ्यायचा बघा असा कॉमन ज्या वेळेस यांचे कुठलेच अमय अवयव सामायिक नसतात त्यावेळेस हा त्याचा एक हा मासावी असतो कधीही ध्यानात ठेवा विद्यार्थी मित्रांनो ज्या वेळेस अशा प्रकारे अवयव पाडले जातात आणि कुठलाच सामायिक अवयव नसतो त्यावेळेस तिन्ही संख्यांची ही सामायिक संख्या करून घेणे आणि त्यांचा एक हा मासावी निघतो कधी पण एक हा मासावी त्यांचा निघला जातो ठीक आहे तर आता आपल्याला बघा इथे एक हे उत्तर मिळालेले आहे आता छेदाकडे येऊया पाच चे तुम्ही अवयव पाडा काय पाडणार पाच गुणिले एक सहाचे अवयव हो, तीन गुणिले दोन आणि पंधराचे अवयव हो, तीन गुणिले पाच आता लसावी म्हणल्यावर काय करणार आपण सामायिक अवयवांचा हो गुणाकार गुणिले असामयिक अवयंचा गुणाकार तर सामायिक अवयव ह्याच्यात तुम्हाला कुठले कुठले सापडलेत सामायिक तर तिघांमध्ये कॉमन कुठला आहे का, का, का इथे आपण एक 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 म्हणलं तर टाकू शकतो आता एक एक हा कॉमन सापडला पण एक घेऊन काय फायदा आहे का नाही मग आता काय करणार एक हे तुम्ही घालवून टाकले तुम्ही मांडा किंवा न मांडा त्याचा काही विषय नाही आता बघा दोन आकड्यांमध्ये सामायिक कुठले कुठले तुम्हाला सापडतात ते तुम्ही घ्या आता बघा पंधरा आणि सहा मध्ये इथे तीन आहेत इथे तीन आहेत म्हणून ते तीन घेतले बघा इथे पाच आहेत इथे पाच आहेत म्हणून पाच घेतले आता उरले किती एक आणि दोन एक काय गुणाकार केला म्हणजे एकच येतो त्याच्यामुळे उरले किती आता दोन आता ह्याचा गुणाकार करा बघा पाच जुनी दहा दहा त्रिक तीस तीस काय सापडला आपल्याला लसावी आणि अंशात किती सापडले एक म्हणजे उत्तर किती येणार हो तुमचे एक छेद तीस हे तुमचे उत्तर आलेले आहे पुढचं गणित आहे पाच क्र पाचव्या नंबरचं तर पंचवीस एक छेद एकवीस व पन्नास छेद सातचा मसावी किती ठीक आहे तर आपण अंश आणि छेद वेगळे वेगळे करून घेणार तर पहिल्यांदा मांडून घेऊयात पंचवीस छेद एकवीस दुसरी काय आहे पन्नास छेद सात तर अंश इकडं आपण घेऊन घेऊयात आणि छेद इकडे लिहून दोन अंशामध्ये किती आहेत पंचवीस आणि पन्नास यांची आपल्याला पाडते आणि छेदामध्ये किती आहेत एकवीस आणि सात बघा आता पंचवीसच्या अवयव पाडा पाच गुणिले पाच म्हणजे पाचा पाचा पंचवीस आता पन्नासचे चे पाडा दहा पाच पन्नास आणि बेपंचे दहा बघा बेपंचे दहा दहा पाच पन्नास बरोबर आता इकडे छेदातले पाडून घ्या त्रिक एकवीस आणि सातचे अवयव पाडा सात एके सात पडले अवयव आता यांचा काय काढायचा आपल्याला मसावी काढायचा आता आपण काय करणार ह्या दोन्हीमध्ये सामायिक अवयव कोणते ते घ्या काढून अगोदर इथे पाच आहेत इथे पाच म्हणून याचे आले पाच गुणिले बघा अजून पाच आहेत का इथे पाच आहेत इथे पाच आहेत म्हणून पाच बरोबर आता इथे दोन आहेत परंतु इथे दोन नाहीत म्हणून हे काय आपण घेणार नाही का, का तर पाश हा असामायिक अवयव आहे म्हणून पाच गुणिले पाच किती झाले पंचवीस हा काय निघाला मसावी आता बघा लसावी काढताना कर काय करणार पहिल्यांदा सामायिक अवयवांचा गुणाकार सात इथे आहेत सात इथे आहेत म्हणून सात आता इथे कॉमन मधला कुठला आहे का नाही तर लसावी काढताना आपण काय करतो का सामायिक अवयव गुणिले असामायिक अवयव अंगात असामायिक अवयव कुठला आहे तीन म्हणून गुणिले तीन किती गुणाकार झाला बघा एकवीस बघा अंशातली संख्या आपल्याला सापडली आणि छेदातली एकवीस सापडली बघा मग इथे पंचवीस छेद एकवीस हे आपले उत्तर निघालेले आहे तर मित्रांनो तुम्हाला कुठले हे गणित जर कळाले नसेल तर तुम्ही त्याचे कमेंटमध्ये तसे तुम्ही सांगा आम्ही पुन्हा प्रकरण हे व्यवस्थित एक्सप्लेन करून पुन्हा तुम्हाला सांगू मसावीचा हा जो अपूर्णांकाचा जो भाग आहे थोडासा अवघड आहे जास्त अवघड नाही थोडासा अवघड आहे तरी पण पुरेपूर सांगण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे तरी तुम्हाला कुठे जर अवघड जर वाटत असेल तर तसे तुम्ही कमेंटमध्ये उत्तर सांगा धन्यवाद मित्रांनो